*भाजपच्या खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या रक्षा खडसे यांच्याच मुलीला आता टवाळखोरांनी जी आहे ती छेड काढलेली आहे आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी रक्षा खडसेंना पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागतंय. आपण बघतोय की राज्यभरामध्ये महिला असुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आहे. नुकतंच स्वारगेटचं प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीची घटना समोर आलेली आहे. योगेश कदम सांगत होते की महिलेने आरडाओरडा केला नाही, कोणीतरी म्हणतंय की पैशाचा व्यवहार झालेला होता, कोणी म्हणतंय की संमतीने या गोष्टी झालेल्या होत्या. म्हणजे मुली ज्या काही आवाज उठवतात तो आवाज दाबण्याचाही प्रयत्न काही जणांकडून होतो. मला वाटतंय की आता एकनाथ खडसे जे अनेक वर्ष मंत्री होते त्यांची ती नात आहे, रक्षा खडसे तर आता भाजपच्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्या मुलीसाठी जो आहे तो न्याय मागायची वेळ येते. जर भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांच्या घरातली मुलगी सुरक्षित नाही तर सर्वसामान्यांच्या घरातली मुलगी कधी सुरक्षित होणार आहे? पोलीस प्रशासन नेमकं काय करते? पोलिसांचा गुन्हेगारांवरचा वचक पूर्णपणे कमी झालेला आहे आणि गृहमंत्र्यांनी आता तरी शक्ती कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आपल्या इथं अनेक कायदे आहेत, कडक आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. त्यासाठी आता तरी आदेश द्या आणि आता तरी महिलांची जी काही संवेदनशील प्रकरणं आहेत त्यात बरळणं सगळ्यांनी आता थांबवावं. या आरोपीला तातडीनं अटक झाली पाहिजे. मंत्र्यांच्या घरची मुलगी असेल किंवा सर्वसामान्यांची घरची मुलगी असेल, कायदा सगळ्यांना समान आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी जी आहे ती प्रत्येक प्रकरणात पोलिसांनी करणं गरजेचं आहे.